डॉट नाही केला आणि तुम्हाला बोलतो का?
पाणी वगैरे.
नीट बोलायचं, बोट खाली.
बोट खाली.
बोट खाली. बोट खाली.
केली म्हणजे तुला काय तो काय मी
बोट खाली.
तुम्ही आता बाद झाले.
हो सर.
आता चला.
तुम्ही सगळेजण थांबा जरा एक मिनिट.
हे असला काही उपयोग नाही.
बोट खाली.
तुम्ही
प्रश्न तो नाहीये.
गणेश सर.
तू बाहेर हो.
बोट खाली.
तू का मला इथे तू बाहेर हो.
काय बाहेर हो? काय बाहेर हो?
बाहेर हो तू.
काय बाहेर हो?
मी सांगतो.
न्यूजशाही चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण मोहोळ ग्रामीण रुग्णालय इथे आलेलो आहोत. येस, जे आपण बातम्या शेअर केली होती, जी बातमी आपण व्हायरल केली होती, त्या बातमीची दखल आरोग्य विभागाने घेतलेली आहे. आज आरोग्य विभागानं मोहोळ ग्रामीण रुग्णालयामध्ये एक चौकशी समिती पाठवली होती. त्याचेच अहवाल काय आहेत, त्यांच्याशीच आपण आता संवाद साधणार आहोत. काही सामाजिक कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण आहोत. काय सांगाल मॅडम?
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ते, सोशल वर्कर अंजली वस्त्रे. मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयातली जी तक्रार होती ती मी दाखल केली होती. त्या तक्रारीची न्यूजशाही चॅनलनं, प्रथमतः मी चॅनलचे आभार मानते. न्यूजशाही चॅनलने दखल घेऊन त्वरित या ठिकाणी चौकशी समिती पाठवली आणि माझ्या जी तक्रार होती ते निवारण करण्याचा थोडाफार प्रयत्न झालेला आहे, पूर्णतः नाही. या ठिकाणी सरकारी दवाखान्यामध्ये सीझर पेशंटकडून प्रत्येकी 5-5 हजार घेतले जात होते. सरकारी हॉस्पिटल असून, सरकारी दवाखाना असून तिथं स्वच्छता करण्यासाठी पेशंटकडूनच 600-600 रुपये घेतले जात होते. नंतर ऑपरेशन पेशंट जे होते त्या पेशंटकडची साफसफाईसाठी पण 100 रुपये घेतले जात होते. या सर्व प्रश्नांवरती अधिक सरकारी दवाखान्यामध्ये पेशंटला जी वागणूक मिळत होती त्या बाबतीत, प्लस आणखीन सीझर पेशंट झाल्यानंतर त्यांना जो मातृत्व आहार मिळण्यात येतो तोही या ठिकाणी व्यवस्थित दिला जात नाही, इवन म्हणजे दिलाच जात नाही, अजून ऐकण्यातही नाही कुणाकडून. त्या बाबतीत मी आवाज उठवला होता. त्या न्यूजशाही चॅनलनं दखल घेऊन चौकशी समिती पाठवली. डॉक्टर ढवळे मॅडम आणि डॉक्टर सरवदे सर या ठिकाणी आज आले होते. त्यांच्यासमोर आम्ही आज मुद्दे मांडलेले आहेत. आमची काही शंकेचं निरसन झालेले नाही, परंतु त्यांनी आमची विचारपूस केलेली आहे. आता त्यानंतर हे 2-3 दिवसांनंतर आम्हाला म्हटलेत की आम्ही तुम्हाला काय असेल ते याच्यावरती पाठवतो उत्तर. आता 2-3 दिवसानंतर ते उत्तर काय देत आहेत याकडे आम्ही लक्ष आहे. धन्यवाद.
मॅडम, काय सांगाल?
नमस्कार, मी मुक्ता खंदारे. शाही न्यूज चॅनलचे मी प्रथमतः आभार मानते की तुमच्यामुळं आज कुठंतरी मोहोळ शहराला न्याय मिळेल अशी आम्ही अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो. आणि हे अर्ज 16 या सत्राच्या दरम्यान दिला गेला. त्या अर्जावरून एकच लक्षात येतं की आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये स्वच्छता हा प्रकार जास्त आहे. आलेल्या रुग्णालयात आलेल्या प्रत्येक पेशंटची हेळसांड होते. पाण्याचाही प्रश्न निर्माण होतो. त्यांना स्वच्छता पाणी नसल्यामुळे अस्वच्छतेचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याकडे पर्सनली लक्ष घालावं व प्रत्येक पेशंटला इथं सोयीसुविधा उपलब्ध व्हावे, त्यांची हेळसांड होऊ नये आणि त्यांची गैरसोयही होऊ नये. डॉक्टरांनी पर्सनली आलेल्या पेशंटच्या नातेवाईकांशीही व्यवस्थित बोलावं आणि त्यांची जी गैरसोय होती त्या गैरसोयी न होऊ देता त्यांच्याकडे पूर्णतः लक्ष दिलं तर त्यांची गैरसोय होणार नाही. याकडे आपल्या आरोग्य विभागाच्या प्रत्येक कर्मचाऱ्यांनी लक्षात घेऊन त्यांची गैरसोय होणार नाही ह्या गोष्टीची काळजी घेऊन त्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून द्यावी, एवढीच आमची इच्छा आहे.